बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा सर्वांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस ला श्रीमान्य बाबांचे सेवक राजूजी साखरकर साहेब यांच्या निवासस्थानी नववे हवन पार पडले. त्यानिमित्त एका भगवंत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता करता करविता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी जुमदेवजी ठोबरीकर उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान्य रवीजी राऊत साहेब हे सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालक साहेब श्रीमान्य सुभाषजी अहेरकर साहेब हे सुद्धा चर्चा बैठकीमध्ये उपस्थित, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे संचालक श्रीमान्य गट नंबर नऊ चे मार्गदर्शक श्रीमान्य वासुदेवजी पडोळे साहेब उपस्थित, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच मंचावर आमंत्रित सर्व मार्गदर्शक, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि या मंडपात असलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझे एक साथ नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व सेवकावर घडलेले अनुभव या दरात सुरू आहे. पहा, पेड़ को डाली ना होती तो फूल कहाँ लटकते रहते, पेड़ को डाली ना होती तो फूल कहाँ लटकते रहते, और मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी ना होते, मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी ना होते तो हम अभी तक के भटकते रहते. खरंच आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी खूप महान आहे, कारण आपल्या दुखी कष्टी मानवाला आपल्यापर्यंत ही कृपा पोहोचवली आणि ते पण आपल्याला फुकटामध्ये वाटून दिली. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं खेडोपाडी जाऊन दौरे घडवले आणि आपल्यासारख्या दुःखी कष्टी मानवापर्यंत ही कृपा पोहोचवली आणि आपले जे दुःखाचे निवारण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्या दुःखाचे निवारण केलं आणि आपल्यासारख्या दुःखी कष्टी मानवाचा विचार करून या मानव धर्माच्या प्रचार आणि प्रसार केला आणि आपल्यापर्यंत ही कृपा पोहोचवली आणि आपल्याला पण दुःखातून मुक्त केले.
तर पहा, मी पण एक या मार्गामध्ये दुःखापायी चालू होतो आणि माझं खूप संकट होतं. त्यावेळेस मी लहान होतो. दोन हजार सात मध्ये मी या मार्गाशी जुडलो, पण काही कारणास्तव मी या मार्गाशी जुडलो. त्यावेळेस दोन हजार मध्ये माझी आजी मरण पावली. म्हणजे माझ्या तर पण भूतबाध्याचाच खेळ होता आणि तो दिवस म्हणजे आजच्या महाशिवरात्रीचा दिवस, म्हणजे करार होता महाशिवरात्रीचा. तर पहा, मा माझी आजी दोन हजार मध्ये मरण पावली आणि त्यानंतर तीन वर्षाच्या फरक वैदानं तीन वर्षाच्या फरकानं माझे मोठे वडील महाशिवरात्री दिवस तोच तारीख तोच महिना येत होता. म्हणजे तारीख मानलीच होती महाशिवरात्रीची. आजचा जो दिवस आहे तोच आजचा दिवस होता. तर तीन वर्षाचा फरक होता आणि तीन वर्षांना जीव जात होता आणि महाशिवरात्रीचा दिवस तेच तारीख तोच महिना. तर दोन हजार तीन मध्ये दोन हजार मध्ये माझी आजी मरण पावली. तेव्हा मी पुष्कळ लहान होतो, मला तेवढं काही आठवत नाही, पण मी आजचा दिवस मला आठवला म्हणून मी सांगू इच्छितो. पहा, दोन हजार दोन हजार मध्ये माझी आजी मरण पावली, महाशिवरात्री दिवस आणि तोच तारीख तोच दिवस तोच महिना. आणि दोन हजार तीन मध्ये माझे मोठे वडील मरण पावले, तेच तारीख तोच महिना आणि महाशिवरात्री दिवस. असं करता करता दोन हजार सहा मध्ये माझे वडील मरण पावले आणि त्यावेळेस आमचे डोळे उघडले. दोन हजार सहा मध्ये माझे वडील पण महा महाशिवरात्रीचा दिवस तेच तारीख आणि तोच महिना. म्हणजे इतका मोठा खेळ वैद्यानं मांडला होता. पण पहा, धन्य होती महान महान त्यागी बाबा जुमदेवजी, त्यांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि आपल्या दुःखी कष्टी मानवापर्यंत ती कृपा पोहोचवली आणि आपल्याला अंधश्रद्धेतून मुक्त केले आणि या वैदवाण्यापासून पण आपल्याला दूर केले. म्हणून या मार्गाशी जुडलो, या मार्गात प्रवेश घेतला आणि या मार्गाशी जुडल्यानंतर माझ्या मी, माझी आई आणि माझा लहान भाऊ तिघ जण, माझे वडील वारले आणि आम्ही लहानच होतो. आमचा परिवार मार्गात आल्यानंतर सुखमय जीवन जगू लागला. आणि दोन हजार बारा मध्ये दोन हजार बारा तेरा मध्ये माझा लहान भाऊ पण काही चुकामुळे काही चुका झाल्या होत्या आमच्यामध्ये, तर त्यांना पण भगवंतात विलीन झाला माझा लहान भाऊ. त्यावेळेस त्यानंतर आम्ही त्यागाचे कार्य केले. दोन हजार चौदा मध्ये त्यागाचे कार्य करून मी आणि माझी आई परपंच करून परमात्मा साधत होतो आणि सुख समाधी जीवन जगत होतो. आणि त्यानंतर मला पा एक अनुभव सांगतो तुम्हाला. त्यानंतर माझ्या आता या दोन हजार वीस मध्ये लग्न झालं कोरोनामध्ये, भरल्या कोरोनामध्ये लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर दोन हजार वीस मध्ये लग्न झालं आणि भगवंतानं परीक्षा घेतली ती म्हणजे आतापर्यंत चार वर्ष होऊन म्हणजे तीन साडेतीन वर्ष झाले आणि मला योग मिळत नव्हता पुत्र संतांच्या. तर पहा, आमच्या आपल्या सेवकाच्या गलतीमुळे आपण शब्द कसे देतो आणि भगवंता पुढे शब्द कसे ठेवतो आणि ते आपले शब्द ठेवतो आणि आपल्याच लक्षात राहत नाही की आपण काय भगवंताला शब्द दिले आहे. तर पहा, मीनं शब्द ठेवले होते भगवंतावाशी. माझ्या कोरोनामध्ये लग्न झालं आणि कोरोनामध्ये जर मला काही म्हणजे माझ्या पत्नीला काही राहिलं तर मी या कोरोनामध्ये बेड सुद्धा भेटत नव्हता, तर मी काय करीन? तर मी भगवंतासमोर योग मागितला का जोपर्यंत कोरोना संपत नाही तोपर्यंत मला योग मिळू दो मिळत म्हणजे मिळाला नाही पाहिजे. मी हा शब्द भगवंतासमोर ठेवला आणि माझ्या पत्नीला पण नाही माहीत ना माझ्या आईला पण नव्हता माहीत. त्यानंतर माझ्या आईनं पण शब्द देऊन दिला होता, मलाही नव्हता माहीत. आई म्हणे की मी दवाखाना करणार नाही, मी आपल्या परमेश्वराकडं परमेश्वराच्या हाताखाली सुपवलं, म्हणजे दवाखाना सुद्धा जाणार नाही, जेव्हा परमेश्वर योग देईन तेव्हा करीन. तर त्या शब्दाकडे आमचं लक्ष नाही आणि आम्ही एक सहा महिने सात महिने झाले आणि दवाखान्याला करण्याला सुरुवात केली. दवाखान्याला सुरुवात केली त्यावेळेस तीन वर्ष होऊन गेले, तीन चार वर्ष होऊन गेले, पण आमच्या काही लक्षात चूक आली नव्हती. आता चार महिने झाले त्यावेळेस माझ्या लक्षात आलं आणि मी घरी गेलो. जेव्हा चरडे काकाजी सोबत भेटलो मी त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, अशी पूर्ण हिस्ट्री सांगितली होती का असं असं झालं. तर मग म्हणे तुम्ही एकसाथ बसून विचार विमर्श करून घरी सांगा म्हणे की कोणा कसे शब्द ठेवले. तर विचार आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर मी माझी पत्नी आई तिघांना पण सांगितलं का असं काही बोललो का आपण, विचार करा आणि एक साथ भगवंतासमोर बसून त्या शब्दाची सोडवणूक करू घेऊ. पहा, त्या शब्दाची जे आईनं शब्द ठेवले होते आणि मीनं जे बोललो होतो ते तिघांसमोर मांडले आणि भगवंतासमोर बसलो आणि त्याची चुकीची माफी मागितली आणि शब्द मागं घेतले. आणि पहा, आता तीन महिने झाले तर तो मला योग मिळाला. जो योगसाठी मी कमीत कमी चार ते पाच लाख रुपये खर्च झाले असेल माझे, पण शब्दामध्ये मी अटकून होतो. भगवंतासमोर मी शब्द ठेवला होता आणि त्या शब्दामुळे भगवंत मला योग मिळत देत नव्हता. पण आता मी शब्दाची सोडवणूक केली, भगवंतासमोर क्षमा मागितली आणि भगवंत दयाळू आहे, मला क्षमा केलं आणि आम्हाला योग मिळाला.
किती धन्य कृपा आहे महान त्यागी बाबा जुमदेवजीची. आणि आपण सेवक शब्द देतो, आपण शब्द पुन्हा विसरून जातो. आपण जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्याला सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना दिली आहे, ते सुद्धा आपण लक्षात ठेवत नाही, फक्त मनापुरते म्हणतो, पण त्याचे चिंतन कधी केलं नसेल आपण. का कशासाठी चार तत्व दिली आहे, कशासाठी तीन शब्द दिले आहे, कशासाठी पाच नियम दिले आहे, फक्त मनापुरते नाही. आपण जेव्हा अनेकात असताना आरत्या म्हणत होतो, तेव्हा सकाळ दुपार संध्याकाळ आपण चालू होतं आपलं आरती म्हणून म्हणजे संपला विषय. तशाने आपण समजतो. सेवक त्या प्रार्थनेमध्ये विनंतीमध्ये झाकून पाहत नाही का आपल्या त्याचा अर्थ का निघते, आपल्याला कशासाठी दिले आहे. जे बाबांनी आपल्याला चार तत्व दिले आहे, बाबांनी सांगितलंय कशासाठी ते चार तत्व आहे, त्या तत्वाचे पालन कशासाठी करायचे आहे. जर भगवंताची प्राप्ती करायची असेल तर त्या चार तत्वाचे पालन करायचे आहे. कारण आपण सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये म्हणतो भगवत प्राप्ती केली, भगवत प्राप्ती करता निष्काम कर्मयोग साधण्याकरता बाबांनी चार तत्व दिले आहे. कशासाठी दिले आहे? भगवत प्राप्ती करता. जे तीन शब्द दिले आहे बाबांनी भगवत गुणाचे दिले आहे. जे भगवंतात गुण असतात ते गुण आपल्या सर्व सेवकाला दिले. कशासाठी? कारण बाबांना सांगितलं सजीव प्राण्यामध्ये परमेश्वर विराजमान आहे, आपल्या सर्वांमध्ये परमेश्वराचे अंश आहे आणि तेच परमेश्वराच्या अंशाचे ते गुण आहे. जर आपल्यामध्ये ते गुण येईन, सत्य, मर्यादा आणि प्रेम, म्हणजे सत्य म्हणजे भगवान, मर्यादा म्हणजे बाबा आणि प्रेम म्हणजे आई. दया, क्षमा, शांती तिथेच भगवंताची वस्ती. सत्य आहे म्हणजे परमेश्वर आहे, तर दया आहे, दयाळू आहे परमेश्वर. क्षमा मानते की बाबा जुमदेवजी क्षमा करते, आणि शांती आपल्या आईच्या कुशीमध्ये आपल्याला शांती मिळते, प्रेम मिळते. म्हणून दया, क्षमा, शांती तिथे भगवंताची वस्ती. आणि बाबांना आपल्याला खूप काही दिलं, पण आपण त्याचा विचार करत नाही का कशासाठी दिलं, फक्त आपण मनापुरते म्हणतो. कधी आपण विचार करत नाही का सकाळची विनंती कशासाठी दिली आहे. आपण सकाळच्या विनंतीमध्ये बाबाला वचन देतो, त्याचे पालन करतो का? स्वतः विचार करायला पाहिजे त्या विनंतीचा अर्थ काय होईल आणि आपण कशा प्रकारे बाबाच्या आदेशाचे पालन करायला पाहिजे. आपण सकाळी आदेश देतो आणि सायंकाळपर्यंत विसरून जातो. म्हणून या क्षणी मी इतकेच बोलतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो. सर्वांना माझे एक.